नॉट टू यू बाय पालवी ॲग्रिको आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार तेही ते ही मोबाईलच्या शहर हे शहरासारखं असलं पाहिजे मोठं खेडण असलं पाहिजे हे धोरण ठेवून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या नगर विकास विभागा अंतर्गत बाप क्रमांक पाच यामध्ये लक्षात घेता आपण ताजगाव शहरासाठी नवार द्वितीय आर प्लॅन हा मंजूर व्हावा तयार करण्यात यावा ही मागणी सर्वप्रथम मी अध्यक्ष महोदय करतो आहे त्याचबरोबर बाप क्रमांक एकशे सहा पृष्ठक्रमांक पासष्ट यामध्ये तासगाव नगरपालिकेतून शहरातील सर्व भागात पुरेशा प्रमाणात पाणीपुरवठा करण्यास होणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणींच्या संदर्भामध्ये ज्या मागण्या आम्ही केलेल्या त्या मागण्या तात्काळ मंजूर व्हाव्यात आणि त्याचबरोबर कवटेमंका शहर खरं तर ग्रामपंचायत अलीकडेच काळात अलीकडच्याच काळामध्ये नगरपंचायत झालेली आहे त्यामुळं प्रभाग क्रमांक चार दहा अकरा चौदा पंधरा व सोळा या प्रभागात पुरेशा प्रमाणात पाणी पुरवठा होत नाही आहे पुरवठ्याची नवीन स्कीम जी साधारण साठ कोटीची आम्ही मंजूर केलेली आहे तीसुद्धा तात्काळ लवकरात लवकर काम त्याचं पूर्ण व्हावं ही विनंती मी नगरविकास विभागाकडे करतो त्याचबरोबर तासगाव शहर हे तसं सांस्कृतिक शहर आहे आणि शहरामध्ये नाटकावरती प्रेम करणारी बरीच मंडळी आहेत त्यामुळं एक नवं नाट्यगृह उभं राहावं हे अनेक वर्ष झालं मागणी शहरातून आहे त्यामुळं पृष्ठ क्रमांक बहात्तर बाप क्रमांक एकशे चौदा या अंतर्गत शहरामध्ये आपण जो प्रस्ताव नगर विप विकास विभागाकडे दिलेला आहे तो नगर विकास विभागाकडून तात्काळ जेवढ्या आम्ही नाट्यगृह दिलेला ते नाट्यगृह लवकरात लवकर मंजूर व्हावं ही विनंती अध्यक्ष महोदय मी त्याचबरोबर बाप क्रमांक क्रमांक मागणी यानुसार तासगाव नगरपालिका अधिक नगरपालिकेने बांधलेले इंदिरानगर घरकुल इथं अनेक घरांचे योग्य लाभार्थ्यांचे वाटप न झाल्याने काही पदाधिकारी यांनी अन्य लोकांना ताबा देण्याचा घडलेला प्रकार याकडे शासनाचे झालेले दुर्लक्ष याबाबत मी शासनाचं या संबंधित विषयाकडं लक्ष वेधतो अध्यक्ष महोदय त्याचबरोबर मागणीचा पृष्ठक्रमांक बहात्तर बाप क्रमांक साठ यानुसार दोन्ही शहरातील स्ट्रीट लाईट ह्या पूर्ण क्षमतेनं चालाव्यात या संदर्भामध्ये ज्या मागण्या आणि जे प्रस्ताव आम्ही या विभागाकडे दिलेले आहेत त्या विभागांनी लवकरात लवकर मंजूर कराव्यात त्याचबरोबर घनकचऱ्या पृष्ठ पृष्ठक्रमांक सहासष्ट बाप क्रमांक एकशे सहा एक गोष्ट दोन्ही शहरांमध्ये लक्षात येते अध्यक्ष महोदय की लेबर कमी असताना सुद्धा त्यांचा अटेंडन्स दाखवला जातोय अनेक अडचणी येत आहेत आज घरोघरी घनकचरा असेल किंवा गाड्या असतील या पोचत नाहीत त्यामुळं नवीन गार्बे गार्बेज ट्रक्स असतील किंवा मशिनरी असतील या आम्हाला दोन्ही शहरांसाठी मिळाव्यात ही एक मागणी नगरविकास विभागाकडे मी करतोय त्याचबरोबर बाप क्रमांक एकशे सहा या अंतर्गत तासगाव शहरात भुयारी गटार योजना राबवत शासनाने साधारण पंच्याहत्तर कोटी रुपयांची ही योजना राबवली पण अनेक ठिकाणी कामं अपूर्ण आहेत चाळीस टक्के काम पूर्ण झालेलं असताना सुद्धा बिलं काढली गेलेली आहेत या संदर्भामध्ये कारवाई नगरविकास विभागाने करावी त्याचबरोबर कवठेमंका शहराची व्याप्ती वाढत चाललेली आहे त्यामुळं आपण लवकरात लवकर जशी पाण्याची योजना मंजूर केली तशी ड्रेनेजची योजनासुद्धा लवकरात लवकर कवठेमंका शहरासाठी मंजूर करावी ही विनंती मी करतो बाप क्रमांक एकशे सात पृष्ठ क्रमांक अडसष्ट यानुसार दोन्ही शहरातील दिव्यांग व अपंगांना शासनाकडून देण्यात येणाऱ्या अनुदाना वाटपा संदर्भामध्ये जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जाते त्यामुळे वाटप योग्य पद्धतीनं योग्य लाभार्थ्यापर्यंत पोहोचावं यासाठी नगर विभाग विकास विभागाने इंटरव्ह्युन करावं ही विनंती मी करतोय संरक्षक भिंतीसाठी पृष्ठ क्रमांक बहात्तर बाप क्रमांक एकशे चौदा यामध्ये कवटे मंका शहरामध्ये साधारण शहरात लिंगायत समाजाची जी स्मशानभूमी आहे ती पसरलेली आहे त्यांच्याकडून संरक्षण भिंतीसाठी मागणी आहे तर ती संरक्षक भिंत अधिकचा निधी देऊन मंजूर करावी ही विनंती करतो त्याचबरोबर तासगाव शहरामध्ये डवरी समाज असेल बापूवाडी असेल किंवा इंदिरानगर झोपडपट्टी असेल इथं संरक्षक भिंतसुद्धा सुद्धा मंजूर व्हावी ही विनंती अध्यक्ष महोदय मी आपल्याला करतो त्याचबरोबर कुठल्याही शहराला चांगली बाजारपेठ आणि इमारत चांगली असावी ही विनं अनेक ठिकाणी मागणी असते त्यानुसार पृष्ठक्रमांक बहात्तर बाप क्रमांक साठ यामध्ये तासगाव शहरात नगरपालिकेने बांधलेले सिद्धेश्वर मार्केट याची इमारत नवीन बांधण्यासाठी आम्हाला निधी चांगल्या प्रमाणात मिळावा ही विनंती अध्यक्ष महोदय मी आपल्याकडे करतो आणि त्याचबरोबर कस्तुरबा हॉस्पिटल जे नगरपालिकेनं उभा केलेला आहे या नगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही स्टाफचा प्रस्ताव साधारण हेल्थ कमिशनरकडे आहे त्यांच्याकडून लवकरात लवकर मंजुरी आम्हाला मिळावी आणि त्याचबरोबर शहरातल्या हॉस्पिटल्समध्ये औषधांचा पुरवठा हा व्यवस्थित व्हावा कुठेही तुटवडा जाणवू नये कारण सांगली जिल्ह्यामध्ये साधारण सगळीकडेच औषधांचा सा तुटवडा हा फार मोठ्या प्रमाणात जाणवतो आहे त्यामुळे आपण लवकरात लवकर आमची जी मागणी नगरविकास विभागाकडे आम्ही दिलेली आहे ती मागणी लवकरात लवकर मंजूर व्हावी एवढी विनंती मी नगर विकास विभागाकडे लौकर करतो